तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. भरत बँकेच्या सर्व शाखा सुसज्ज, जिल्ह्यात शाखा विस्तार करण्याचा विचार. चेअरमन डॉक्टर श्रीवर्धन पाटील, विठ्ठलराव मोरे यांनी मानले सभासदांचे आभार. Shri Bharat urban cooperative bank limited Jaysingpur शाखा गणेशवाडीचा अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. वर्धापन दिनाच्या निमित्ताने सत्यनारायण महापूजा विधी भरत बँकेच्या गणेशवाडी शाखेमध्ये संपन्न झाला. यानंतर झालेल्या स्नेह मेळाव्यात स्वागत आर व्ही ढाले यांनी केले. याप्रसंगी शेडशाळचे माजी ग्रामपंचायत सदस्य शिवमूर्ती देशिंगे, कवटेगुलंचे माजी ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र तांबेरे, दत्त सोसायटीचे चेअरमन प्रकाश भेंडवडे, श्रीपाल बिरनाळे, बाळासाहेब कुंभार आदींनी मनोगत व्यक्त करत भरत बँकेने सर्वसामान्य गरिबांना कर्जपुरवठा करून उद्योगधंदा व्यवसायांना प्रोत्साहन दिले, कर्जदारांना ठेवीदार बनविण्यासाठी मदतीचा हात दिल्याचे सांगत वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना भरत बँकेचे माजी चेअरमन विठ्ठलराव मोरे म्हणाले, भरत बँकेने सर्वसामान्य आणि गोरगरिबांना कर्जपुरवठा करत नेहमीच सहकार्याची भूमिका घेतली आहे. डॉक्टर एस के पाटील यांच्या विचारांच्या शिदोरीवर बँकेची वाटचाल आजपर्यंत सुरू आहे. त्यांच्या विचारांची जोपासना नक्कीच यापुढेही केली जाईल. बँक सर्व तंत्रज्ञानाने परिपूर्ण आहे. नॅशनल बँकांच्या एक पाऊल पुढे जाण्याचा प्रयत्न नेहमीच केला आहे, असे सांगत भरत बँकेवर सभासदांनी ठेवलेला विश्वास हे भरत बँकेचे खरे यश असल्याचे सांगत त्यांनी सभासदांचे आभार मानले. चेअरमन डॉक्टर श्रीवर्धन पाटील म्हणाले, शिरोळ तालुक्यात यू पी आय बँकिंग करणारी भरत बँक ही पहिली बँक आहे. एकाच वर्षात जिल्ह्यातील तीन मानाचे बँकिंग क्षेत्रातील पुरस्कार बँकेला मिळालेले आहेत. बँकेच्या सभासदांचा सन्मान राखला जातो. बँकेच्या वतीने सर्व सुविधा खातेदारांना, सभासदांना उपलब्ध करून देण्यात येतात. भरत बँकेच्या सर्व शाखा या सुसज्ज आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र शाखा विस्तार करण्याचा विचार विचाराधीन आहे. डॉक्टर एस के पाटील यांच्या विचारांची शिदोरी आणि सर्वसामान्य नागरिकांना कर्जपुरवठ्याच्या माध्यमातून आर्थिक उन्नतीसाठी मदतीचा हात देत कर्जदारापासून त्यांना ठेवीदार बनवण्यापर्यंत भरत बँक नेहमीच पाठीशी राहील. सभासदांनी भरत बँकेच्या पाठीशी ठाम राहिल्याबद्दल सभासद, खातेदार, कर्जदारांचे त्यांनी आभार मानले. याप्रसंगी व्हाईस चेअरमन अजित पाटील, अण्णासो उदगावे यांच्यासह सर्व संचालक रावसाहेब पाटील, सुभाष शिरगावे, अनवरसू कोतळे, धनपाल खोत, आप्पासू खोत, अण्णासो आप्पिने, शिवलिंग भुशिंगे, विश्वनाथ माने, विजयकुमार गाताडे, अण्णासू शिरगावे, अशोक चव्हाण, रामगोंडा पाटील, सत्यांना चौगुले, महालिंग बेळंकी यांच्यासह बँकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. शेवटी आभार गणेशवाडी शाखा मॅनेजर पी आर बेंद्रे यांनी मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.